आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीत तिगरानिया रोडवर पत्र्याच्या शेडमध्ये 20 गोवंश जनावरे डांबून ठेवणाऱ्यावर नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पोलीस अंमलदारांनी 13 जणांवर कारवाई करीत जेरबंद केले. 20 गोवंश जनावरे, मांस वाहतूक करणारे वाहन, 1400 किलो मांस असा 5,54,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अजय पगारे, यशवंत बेंडकोळे, बाळू शेळके, विवेक पाठक, प्रकाश भालेराव, नंदकुमार नांदुर्डीकर, अतुल पाटील, जितेंद्र वजिरे, भद्रकाली पोलीस ठाण्यातील कय्यूम सय्यद, जुंद्रे, भांबरे, विखे, सोनोने आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.